Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
कमी पैशात सोने देण्याच्या बहाण्यानं लुटणाऱ्या संशयितांना अटक. पुसेगाव पोलीस व स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी. कमी पैशात सोने देतो असा बहाणा करून जबरदस्तीनं मारहाण करून एक लाख ब्याऐंशी हजार रुपयांचा दरोडा टाकणाऱ्या सराईत गुन्हेगारांना पुसेगाव पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे शाखेनं यांनी अवघ्या आठ तासात पकडून जेरबंद केला. याबाबत अधिक माहिती अशी की यातील तक्रारदार प्रवीण महादमेचे, वय वर्ष तेवीस, राहणार पिंपरी चिंचवड, पुणे यांच्याशी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये देवराज अमित शिंदे, राहणार डिस्कळ, तालुका खटाव यांच्याशी मेचे यांच्या चहाच्या दुकानावर ओळख झाली. त्यानंतर त्यांचा संवाद सुरू होता. मेचे यांच्या बहिणीचे लग्न ठरल्याचे त्यांच्या मोबाईल स्टेटसवरून समजल्यावर देवराज शिंदे यांना मेचे यांना बहिणीच्या लग्नासाठी कमी पैशात सोने देतो असं सांगितलं, मात्र बहिणीच्या लग्नावेळी सोने दिले नाही. त्यानंतर देवराज शिंदे यांनी मेचे यांना एक लाख वीस हजार रुपये सोने देतो असे सांगून डिस्कळला बोलावून घेतले. दिनांक एकोणीस जून रोजी मेचे व त्यांचा मित्र ऋषिकेश भोर याला घेऊन देवराज शिंदे याच्या डिस्कळ येथील घरी गेले. त्यावेळी मला आधी सोने द्या, मग मी तुम्हाला पैसे देतो असे ते म्हणाले. त्यावेळी देवराज अमित शिंदे, शानू अमित शिंदे, शिक्षण लाहोर शिंदे, सुषमा सुविचार शिंदे, मीना लाहर शिंदे, सुमित सुविचार शिंदे, सर्व राहणार डिस्कळ, तालुका खटाव व अनिल उर्फ अनिमोल गोगाजा शिंदे, राहणार फलटण व इतर चार ते पाच अनोळखी मुले आणि तक्रारदार व त्यांचा मित्र ऋषिकेश गोविंद भोर याला धक्काबुक्की करून त्यांना पकडून खाली पाडून तक्रारदार याच्या खिशातील रोख रक्कम एक लाख वीस हजार रुपये शिक्षण लहान शिंदेने खिशात हात घालून जबरदस्तीनं हिसकावून काढून घेतले. अनिल उर्फ अनिमोल गोगाजा शिंदे याने तक्रारदार यांच्या कानातील दोन सोन्याच्या बाळा जबरदस्तीनं हिसकावून तोडून घेतला. देवराज अमित शिंदे व शानू अमित शिंदे या दोघांनी तक्रारदार यांच्या खिशातील मोबाईल जबरदस्तीनं हिसकावून काढून घेतला. त्याचवेळी तक्रारदार यांचा मित्र ऋषिकेश याच्या खिशातील मोबाईल सुषमा सुविचार शिंदे व मीना लाहोर शिंदे या दोघींनी जबरदस्तीनं त्याच्या खिशात हात घालून दरोडा टाकून जबरदस्तीनं हिसकावून काढून चोरून नेला. याबाबत तक्रार झाल्यानंतर पुसेगाव पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन मोहीम राबवून कसून शोध घेऊन त्यांना शिताफीने पकडून आठ तासांच्या आत अटक केली आहे. प्रतिनिधी प्रकाश राजे खाटके.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.